अजितदादांच्या टीकेला सुळेंचं प्रत्युत्तर, थेट पीएम मोदींचा उल्लेख करत म्हणाल्या, गडकरी आम्हाला मदत करतात. भोर तालुक्यातील बनेश्वर देवस्थानाला जाणाऱ्या सातशे मीटर रस्त्याच्या कामासाठी खासदार सुप्रिया सुळे यांनी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं होतं. प्रशासनाकडून मिळालेल्या आश्वासनानंतर सात तासांनी हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. मात्र या आंदोलनानंतर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सुप्रिया सुळेंना अप्रत्यक्ष टोला लगावलाय. त्यानंतर आता सुप्रिया सुळे यांनी त्याला देखील उत्तर दिलेलं आहे. बनेश्वर येथील रस्त्यासाठी उपोषणाला बसलेल्या सुप्रिया सुळे स्टंटबाजी करतात का, असा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता अजित पवारांनी नो कमेंट्स म्हणत यावर उत्तर देणं टाळलं. पण त्याच वेळेस हा रस्ता अवघा सहाशे मीटरचा आहे आणि रस्ता व्हावा ही इच्छाच असेल तर खासदार निधीतून करता येऊ शकतो, असं अजितदादांनी अप्रत्यक्षरित्या सुप्रियाताईंना टोला लगावलाय. अजितदादांच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे की या देशातील सर्वच खासदार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मागणी आहे की आमचे मतदारसंघ तेवीस लाख लोकांचे आहेत. ज्या लोकसभा मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करते त्या बारामती लोकसभा मतदारसंघात नऊ तालुके आणि तेवीस लाख मतदार आहेत आणि त्यासाठी फक्त पाच कोटींचा निधी खासदारांना मिळतो, तो कशासाठीच पुरत नाही. खासदार निधीतून शाळांना रस्त्यांना पैसे द्यायला पुरत नाही. त्यामुळे आम्ही अनेक खासदार आणि पंतप्रधान मोदी यांच्याकडे विनंती केली आहे की मतदारसंघ मोठे झाले आहेत, लोकसंख्या वाढली आहे, त्यामुळे आमचा खासदार फंड वाढवावा.
नाही नाही अगदी त्यांचं योग्य आहे म्हणणं, पण आमदाराला पाच कोटी आणि खासदाराला कमी. खूप विनम्रपणे आणि अतिशय विनम्रपणे, मी जर दाखवणार असाल तर पुरी माझी बाईट दाखवा, मी अतिशय विनम्रपणे हे म्हणू इच्छिते की पाच कोटी खासदाराला आणि पाच कोटी आमदाराला. आमदाराचे साडेतीन लाख किंवा चार लाख मतदार असतात, एका खासदाराला तेवीस लाख ते पंचवीस लाख लोकांचा मतदारसंघ असतो, त्याला एक दोन तालुके असतात, आम्हाला नऊ नऊ तालुके असतात. आम्ही अनेक दिवस सगळ्या पक्षाचे खासदार म्हणजे भारतीय जनता पक्षाचे सत्तेत असलेले तेही सहभागी आहेत. आम्ही सगळ्यांनी माननीय प्रधानमंत्र्यांना विनंती केली की मतदारसंघ खूप मोठे झालेले आहेत, आम्हाला निधी पुरत नाही, कुठल्याच खासदाराला ना सत्तेतल्या ना विरोधातला, आम्हाला हे पैसे पुरत नाही, कृपा करून हे पैसे वाढवा, अशी विनम्र विनंती आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांकडे केली.
Bureau report, S B N Marathi.